वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील वसंतदादा पाटील साखर कारखाना बंद पडल्यामुळे कामगारांवर उपासमारीची वेळ. कसमादेला सुजलाम सुफलाम करणाऱ्या विठेवाडी येथील वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना गेल्या एकवीस महिन्यापासून बंद आहे. यामुळे येथील जनतेवर उपासमारीची वेळ आली आहे. वारंवार निवेदन देऊनही शासन दखल घेताना दिसत नाही. म्हणून तेथून जनतेने दिनांक पंचवीस रोजी तीव्र आंदोलन करू, आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही, असे स्पष्ट शब्दात राज्य समन्वयक स्वाभिमानी शेतकरी संघटना माजी कार्याध्यक्ष वसाका मजदूर युनियन कुबेर जाधव यांनी सांगितले. तसेच या तीव्र आंदोलनात महिलांचा सहभागही मोठ्या प्रमाणात होता. वंदे महाराष्ट्र TV news, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी.
हो, आम्हाला खूप अडचणी येतात. मुलांचे लग्न होत नाही. आम्हाला परपंचात खूप अडचण आली. खूपच म्हणजे काहीतरीच अडचण येऊन राहिली. आता दोन वर्षापासून.
तक्रार करताय, कोणी त्याची दखल घेतली नाही का?
आजपर्यंत कोणी दखल घेतली नाही आमची. आम्ही नाशिकपर्यंत जाऊन आलो, पण आमची अजून कोणी दखल घेतली नाही. तेव्हापासून आम्ही अं, हे आणि आता मागे मागच्या सगळे सामील होतो.
आणि मी पण राष्ट्रीय म- विश्वगामी प- महिला पत्रकार संघाच्या वतीने मी पण सांगू इच्छिते की माझ्याने जेवढं शक्य होईल आम्ही पण या उपोषणाला सामील होण्याचा प्रयत्न नक्की करू. आणि मी माझ्या टीमला पण याच्याबद्दल सांगणार आहे की त्यांनीही वरती जाऊन त्यांनीही यांच्या मागण्या मा- शासनाकडे मान्य कराव्या.
पासून जो वसंतदादा कारखाना बंद आहे, अं, कारखान्याकडे आतापर्यंत कोणच लक्ष देत नाही. नाईलाजाने मला एक पाऊल उचलावं लागले आहे. नुसतं बोलणं आणि कर्तव्य करणं हे यात फार फरक असतो. त्याच्यावर काहीतरी करून दाखवावं या रीतीचा मी पहिल्यापासून आहे. नाही तर आमचे बरेच मंडळी फक्त करू, आम्ही सूचना आहे, आम्ही करणं आहे, बस एवढ्यावरच अवलंबून आहेत. आता हा जो कारखाना जरी बंद असला, हा माझ्या एकट्याचा नाही का मी एकटा उपाशी नाही, माझ्याबरोबर शेकडो कर्मचारी आहेत जे आज उपाशी आहेत. पण मला हेच कळत नाही की आपले जे शेकडो जे कर्मचारी झोपलेले आहेत यांना अजून जाग काय येत नाही. जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना पण माझी विनंती आहे, कर्मचाऱ्यांना पण विनंती आहे की सर्व आपसातले जे काही तुमचे असे तंटे वाद हे जे असतील ते फक्त एके दिवसासाठी काय होईना बाजूला ठेवा आणि पंचवीस तारखेला उपोषण ठिकाणी या. कारण मी स्वतः वैयक्तिक बसणारच आहे, पण ज्यांची इच्छा असेल त्यांनी पण या. कारण काय आहे, हे मी त्यासाठी म्हणतो माझ्या पोटासाठी, कारण पोट उपाशी मरत आहे. आता ज्या विधवा भगिनी आहेत, आता इथे आपली एक विधवा भगिनी आहे, तिला फक्त तीन मुले आहेत, मुलींचे लग्न झालेले आहेत, मग तिने आता कोणाच्या आश्रयाला जावे? हं? आपल्याकडे म्हण आहे, जावायच्या दारात किती दिवस पडून राहणार आहे? हं? याचा विचार सर्व करा, शासनाने करावे. मला इथे कोणाला विरोध करायचा नाही, विरोध फक्त करायचा आहे. अहो, इतर कारखाने पंधरा पंधरा वीस वीस वर्ष पण पडतायत तरी त्याची विक्री होत नाही, आणि या कारखान्यात असं काय सोनं दडलेलं आहे तेच मला समजत नाही. फक्त एकवीस महिन्यातच त्याची विक्री निघते. याचा सर्व शेतकरी बांधवांनी, कर्मचाऱ्यांनी आणि आता जे गेटवर जे वॉचमॅन आहेत यांची मला क्यू येते. अहो, हे पण यांना इथे लाईटी सोय नसताना सुद्धा इथे बिबट्या आहे, इथे जाहीर आहे, तरी ते आपल्या जीवाचं हे करून ते इथे आपले कर्तव्य पालन करतायत. त्यांना पण खरं मानलं पाहिजे, त्यांच्या पण बाजू त्यांची पण पगार आहे. आज जर कारखाना चालू झाला, हे आमचे रिटायर बांधव आहेत, जे बच्चा बापू यांचं वय पहा तुम्ही काय, या वयात पण त्यांना नोकरी करावं लागते. हा, त्या भगिनी त्यांच्या दुखणे यांचा दवाखाना, आमचे दोन दोन कर्मचारी आहेत, ते इथं कर्मचारी नसत दुसऱ्या कामावर जात असताना त्यांच्या रस्त्यात ऍक्सिडेंट झालेले आहेत. अक्षरशः ते मरणाच्या दारातून आलेले आहेत. एक तर बंधू असं आहे तर त्याची जी पत्नी आहे पैसे अभावी त्याला दवाखाना सुद्धा करता आला नाही आणि तिथं त्यांचा मृत्यू झालेला आहे. असे हे जे आहेत ते कारखान्याचे ज्यांची इच्छा आहे त्यांनी लक्ष द्यावे. अजून यांना किती मृत्यू पाहिजे, असे किती माणसं मेले पाहिजे त्यांचा आकडा सांगावा. त्या दृष्टीने आम्ही सर्व मरायला तयार आहेत आणि तेव्हा त्यांनी माझा कारखाना चालू करावा. बस एवढं बोलू, फक्त एवढं कामगारांना शेतकरी बांधव एवढं विनंती करतो की यांनी सर्वांनी पंचवीस तारखेला उपस्थित आणि एक कारखाना चालू यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.